आणि गाईज आज चालले आम्ही जेजुरी आणि तुळजापूर, म्हणजे 3 दिवस असणार गाईज आज. गाईज जो पालना फक्त एका जणांसाठी बसत असतं, मी आवरे फेऱ्या बघलेला. तर इकडे बघा, एक पालण्यावर 6 जण. गाईज काय हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्याकडे ब्लॉगमध्ये. गाईज चला मस्त ब्लॉग स्टार्ट केले आणि गाईज टायटल चांगले बघून तुम्हाला समज असेल काय आजचा ब्लॉग कसा असणार आहे. आणि गाईज आज चालले आम्ही जेजुरी आणि तुळजापूर, म्हणजे 3 दिवस असणार आहे गाईज. आजचा फ्रायडे आणि गाईज आता आम्ही वाजल्या जस्ट 5 वाजता या 6 वाजता, 5च वाजल्यान, तर 5 वाजता जस्ट गाईज ब्लॉग स्टार्ट केले. आणि म्हणजे जायचं किती वाजता, 6 वाजता निघायचं. त्यानंतर पोचू आम्ही रात्री 2 वाजेपर्यंत तुळजापूरला पोचू. मग तुळजापूरला रेस्ट करू. त्यानंतर लगेच दुसरे सगळे गाईज ब्लॉग बघा बघा गाईज, प्रॉपर एकदम भारी गाईज ब्लॉग होणार आहे. कारण की इतके दिवसांची गाईज सगळं गाईज पाणी आम्हीच नाही चाललो, अख्खा गाईज पाटील परिवार चालला. आणि गाईज सगळे जर्सी बिर्सी म्हणजे प्रॉपर शिवलंग गाय टी शर्ट बिशर्टी लय गाईज. इतके दिवसांनी परीक्षा पण गाईज माझी सोमवारी, त्या सोमवारी ना मंगळवारी परीक्षा आहे आणि रविवारी घरी गाईज फुल भारी ब्लॉग होणार आहे. म्हणजे 3 दिवसात मी 2 ब्लॉग बनवणार आहे, एक अख्खा जेजुरीचा, एक फ्राय या संडेचा अख्खा एक दिवशीचा ब्लॉग. आणि आता थोडासा इथं रात्री, आता रात्री जास्त काही ब्लॉग होऊ नाही शकत, म्हणून 3 ब्लॉग नाही बनवणार, 2 ब्लॉग गाईज. एक नंबर गाईज भारी ब्लॉग होणार, मोठे मोठे गाईज ब्लॉग असतील गाईज. सगळं संपूर्ण गाईज ब्लॉग बघायला लय मजा येणार आहे गाईज. कारण की आता चाललो जेजुरी आणि तुळजापूरला, कारण सगळी गाईज पॅकिंग बिकिंग झाली. आता बघू शकता इधर बंकू भाई गाईज सगळी देख सकता गाईज फुल खायला. इथं पप्पाची आणि बंकूची बॅग आहे, इधर अकेली की ब्लॉगर की बॅग है और बाहेर भी मेरी बॅग है. जास्त काही मी ट्रायपोड एकच चाललो फक्त, तो आपला सेल्फी स्टार्ट चाललो, कारण की ट्रायपोडची नाही गरज लागणार, क्योंकि हात भक्कम आहे आपला. सगळं काय फुल गाईज माझी असणार आहे गाईज. तोपर्यंत गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आणि जास्तीत जास्त गाईज इतकी वर्षांची, म्हणजे इतक्या वर्षांची ना, म्हणजे पहिल्यांदा गाईज अख्खी 2 बशी चालल्या गाईज पाटील बरोबर यांच्या. सगळे गाईज दाखवून गाईज, तोपर्यंत गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू आहे. जय मल्हार सदानंदाचा एलको गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आणि सबस्क्राईब नसेल करा, सबस्क्राईब करून घ्या तुमच्या भावाला ना, बरोबर बरोबर काहीतरी गाईज भाई. आणि गाईज पहिली टाइम बंकू पण चालले, म्हणजे कधीच नव्हतं गेलं तर यावेळेला चालले गाईज. जास्त काहीच काय बोलणार नाही, कारण की 2 दिवसात एकच ब्लॉग करायचे. आता रात्री काय ट्रॅव्हल जास्त दाखवणार नाही, फुकट तुम्ही ट्रॅव्हल ट्रॅव्हल ट्रॅव्हल, त्याच्यामुळे गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तोपर्यंत भेटू थोडे, आता निघलो डायरेक्ट भेटू किती वाजता निघतो किती वाजता ना. ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय इकडं काय सामान बघा किती घेतले ना, इकडे बघा काय सगळं असं हे 2 दिवसासाठी झाले त्यावर सामान घेतले. वाजले मग 6 वाजले, सगळ्यावर सामान घेतले. मला एक समजत ना काही, जर हे 10 दिवस हा
की पार्टी मेरे तरफ से, आज की पार्टी मेरी.
काय चलो गाइस, ये देख सकते हो, यही तो मेन है गाइस, ये नहीं आएगा तो आपको ब्लॉग भी नहीं आएगा मेरा. ये तिले तिले इंट्रो घेतला, झाला इंट्रो कधीच दिला मी ना.
इंट्रो इंट्रो घे परत. ना ना परत.
हे काय तर फायनल जस्ट भाई आता निघले होता जस्ट 7 आधी बस आता एक आले वाटतं, तर 7 एक वाजता पण निघू म्हणजे इथलं गावांची. आता आधी 1.5 तास 7 वाजायला 1.5 तास जास्त. ही एक बॅग घेतले, तर ही एक बॅग घेतली आणि सगळं खायला प्यायचं सामान आणि ही पण बॅग घेतली आणि ती पण काय खायचं सामान आहे. तर काय मस्त पैकी आता स्कूटी घेऊ आणि त्या दोन बॅगी मोठ्याले पहिले टाकून येऊ, त्याच्यानंतर म्हणजे कशी जागा आहे का परफेक्ट भेटली पाहिजे का नको? हां पाहिजे का गाईज? नको ना पाहिजे असं सांगा. या कुठे गेला चावी? काही जस्ट तिथं आलो ना, आता झाले, आता एक बस तर आले, तर दुसरी बस येणार आहे. अजून सामान लॉक ना खोलला ते सगळी पोरा गाईज हे खायला घेतले, चेष्टा घेतली काही समजत नाही. या जण खायला त्या जण खायला सगळ्यांना गाईज खायलाच बरं बघा. काय गाईज बोलूया ना, तर सगळे आणि अर्धी तर आले ना ते यायचे ताकी बस भरायला. आणि पण 50 सीटरची बस आहे आणि ती 30 के 35 सीटरची बस आहे. बघू कसं दिसतं कमेंटमध्ये सांगा. केस बीस कापून आलं बरं हो गया बरोबर.
मंदला बायाचा बघून थंड.
आता तिथं अजून एक
ए बघ.
गाईज मस्त सीट भेटले ना, एकच नंबर काय सीट भेटले. गाईज माझा पार्टनर बघू शकता कोणी बॅग तिथे राहिले. राहून दे, मी घेईन जागा का. हा दिसतं ना आता, बरोबर दिसतं ना, नंतर बघू ना. गाईज मस्त की सीट भेटले. आणि काय चुकीचं नाही बोललो, मागच्या वाट 8 वाजले आणि 8 ना वाजलं 7 वाजलं तर 7:15 झालं असतील. तर ब्लॉग भारी होणार आहे कारण की आवरी भारी सीट भेटले आणि ती पण खिडकी पण ओपन आहे सगळी. एकच नंबर काय ब्लॉग होणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघूयात कसं काय राहतं. ट्रॅव्हल असं दाखवणार ना, 5 एक मिनिटाचा तो ब्लॉग होईल, त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग म्हणजे 25 मिनिटं तरी ब्लॉग होईलच नक्कीच. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईज. बघू आता कशी क्लिप आली इथनं बाहेरची जास्तच, कारण की मी 0.5 मध्ये घेतले म्हणून बघू कशी क्लिप आली. गाईज आधी वाजलं की दाखव, वाजलं टाइम दाखव. गाईज वाजले बघ किती किती वाजलं? 8 वाजायला आलं.
8 वाज इथून
निघलं किती वाजता? 7 वाजता. 6 वाजता घरांशी निघलं.
5ला जायचे बोलते मी.
5ला जायचा होता, निघायचा होता. काय बोल सकते काय सुरबाईस. आणि काय अर्धी भरले ना अर्धी न भरले, बरोबर ना? तरी काय अर्धी बाहेर आहेत सगळी. गाईज चला फायनली मस्त जस्ट निघलो.
अरे बोल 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 मोठ्या बायांचा जय.
चलो गाइस जाते हैं अभी. मेरा पार्टनर देखो, ओ ये गाय. चलो भाई, झाडं बिडं लागतं नाही तर चाललो काय फुल एन्जॉय. भाई इकडे बघा भाई, खायला घेतलं, खायलाच खाते ना रे. गाईज जस्ट आता निघलो, आता जास्त काही शूट नाही करणार कारण की बघला मी जस्ट क्लिप बघल्या सगळे 7 मिनिटाचे झाले आणि तर जास्त पण फक्त आता जास्त ट्रॅव्हल्स जास्त दाखवणार नाही कारण की उद्या तुळजापूरला जाईल तो सगळं दाखवीन. बघूयाच किंवा 2 पार्ट करू आपण, कारण की पेपर आहेत म्हणून मग जास्त मला पार्ट नाही करता येणार त्याच्यामुळे, कारण की 10 दिवस पेपर आहेत. बघू आता जास्त काय तुम्हाला थोडं थोडं करून दाखवीन. बघूया ब्लॉगमध्ये कंटिन्यू होतं.
हे काय तर फायनल जस्ट आता थांबलं तर खालापूरच्या इथे थांबलं असं मला वाटतं. आणि बघू आता काय होतं. तर आता थांबलं म्हणजे जेवासाठी थांबलं होतं. ही एक गाईज बस आहे आणि एक ही एक गाईज. आता आवर कालो काय गाईज प्रॉपर थोबाड दिसत असेल काय माहीत ना मला. काय तिथे सगळे आहेत बघू शकता, देख सकते काय सगळे म्हणजे सगळे आता इथे जेवतात म्हणजे असं इथे आहे सगळी काय सगळीच इथे आहेत. तर बघू गाईज कसा ब्लॉग होता, ब्लॉगमध्ये कंटिन्यू दिखाएंगे गाईज सब कुछ. हे काय तर फायनल जस्ट आता सगळी झाली आहे, सगळी खाऊन पण सगळ्यांचं झालं ना. आता चाललो गाईज, ही एक बस आहे आणि एक दुसरी बस आहे, अशी ही एक बस या बाजूला बस आहे. चाललो गाईज सगळी. चलो गाईज मिलते डायरेक्ट अभी सुबह, नहीं तो गाड़ी में मिलते. ब्लॉग में कंटिन्यू रहो. ठीक आहे चला जस्ट आता इथे रूम वालतो आता, म्हणजे आता पण इथंच येतं. आता रूम वालतो काय सगळा फ्रेश बी सगळी झालो, पप्पा बस होती सगळी. आणि गाईज आता देख सकतो ये मैं हूँ म्हणजे सगळी इथंच. आणि काय तिथनं आता सगळे काय तुळजापूरच्या इथलं सगळे व्ह्यू दिसतात. बघू गाईज तिकडे पार्किंग वर गाईज किती पार्किंग, सगळी काय जागा भरले. आणि मग चाललो काय सगळं घेतला चाललो तर डायरेक्ट चाल. पंखा.
गाईज, कसं दिसतं नक्कीच कमेंट करून. गाईज, बॅग बिगी घेतली अरे मे आणि गाईज तो श्रीरामबाला आणि बंकुडी पण घेतली बॅग. चाललो आता गाईज. तर फायनल मस्तपैकी सगळे झाले रेडी आणि मी आता काही खायचं तर ना, कारण की उपास आहे काय आज. चिप्स बिप्स काही खाऊ पण मस्ती साधी. बंकू आहे बाला आणि आम्ही काही आता बॅग बिग ठेवलो आणि चालू डायरेक्ट मंदिरात. काही चला मस्त जस्ट तिथं आलो आता. तर बघूयात कसं काय तुम्हाला दाखवतो, कारण फर्स्ट टाइम काही मी असं वाटतं आलं तुळजापूरला, मला नाही माहीत प्रॉपर. जर मंदिर बघा तर समजा सेकंड टाइम, कारण की मी लहान आलतो, लहान होतो तेव्हा आलो असेल का माहीत ना, बाप्पा बिप्पांची पाठी माहीत ना. तर बघू काय दाखवतो, सगळं काय दाखवतो. तब तक के लिए बने रहिए और good morning guys and good morning Tuljapur. चलो गाईज, गाईज जस्ट आता आलो, बघू शकता इथं एंट्री आहे आणि काय अशी देवी असेल इथं. चलो गाईज, जस्ट इथं आलो तो पास नव्हता काढला, तर त्याच्यामुळं दर्शन नाही भेटला, फक्त म्हणजे डायरेक्ट दर्शन नाही भेटला. तर ते इथनं आता म्हणजे पप्पांचा झाला असेल दर्शन, कारण की पप्पाची मुलं बंकूला पण सोडला. तर बघू शकता अशी काय मूर्ती आहे, प्रॉपर ना दिसून येत पण आहे गाईज, एकदम भारी वाटतं. मग काय तसं इथे भारी वाटतं काय इथे असं येऊन अशी म्हणजे अशी काय बोलतात त्याला पॉझिटिव्ह फिलिंग्स वाटतं, म्हणजे वाईब्स येतात अशी भारी वाटतं. तर बघू आता कसं करून दाखवतो काय इथनं बाहेरशी दाखवतो. क्या करने का गाइस, नहीं मिला तो नहीं, क्या करने का. जय.
अरे मग थांब थांब थांब, एवढं नको, इथं राहू दे. एवढं नको ना ते.
गायचं पीठ काहीतरी म्हणजे असतं, तो काहीतरी करता तुम्हाला दाखवतो काय सगळं, फक्त बघत राहा. मला प्रॉपर ना माहित त्या गोष्टीचा, पण दाखवतो. नाही गाईज, जस्ट आता साहिल तिथं होतो, साहिल जसं पण आल्यानंतर बघू शकतो साहिल दादा, आत्या आहे, मामा आहे, सगळे आहेत गाईज. बघू गाईज कसं ब्लॉग. इथं पण गाईज मंदिर आहेत सगळे, इथं पण पाय पाय पडू. चलो फिर काय चला मस्त की पाया बिया पडून जरा दर्शन बिर्शन झालं ना, आता चाललो काय मस्त फोटो फोटो काढलं, चाललो जरा घरी, घरी ना सॉरी. तर इथनं आता बघू आता कसं काय आहे, जेजुरीला जायचं आहे आता इथनं. आता इथं आत्या बित्या संजय सगळे आहेत, म्हणजे आम्ही पण त्याच दिवशी निघलो. चलो गाईज, हे काय चला आता इथला मंदिरांचे पण दर्शन केलं आणि चालू होतं डायरेक्ट बाहेर. तर बघू आणि काय अख्खं टिकला टिकला सगळे अख्खं काय डोक्याला टिकलाच झाले. कर बघा हे काय चला आता झाला सगळं. आता इथला बघू आता कसं काय काय खायचं आहे, उपवासाचं काय बनवायचं काय नाही, सगळं काय दाखवू. हे काय आता थोडीशी एडिटिंग करतो, म्हणजे जवळ टाइम भेटेना असते असती तर एडिटिंग करत बसतो मी. बघू आता.
तर गाईज, आता आम्ही तुळजापूरवरून निघालो आहोत. आता बघू आम्हाला किती टाइम लागतोय जेजुरी जाण्यासाठी. तर हे बघा, हे सगळ्यांना उपवास आहेत, आज प्यायला नाही भेटत, तर काय करणार. यांची थोबाडा अशी झाली ती सगळी तुम्ही बघू शकता. आज उपवास मुलं जरा टेन्शन आलंय पोरांना, तरी पण बघू संध्याकाळचा उपवास सोडला जेजुरीला, त्याच्यानंतर काय आहे ते भेटू आम्हाला. तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला सगळं. Thank you.
काय मस्त शेंगदाणेच खायचं होतं, कारण की खूप आता जस्ट थांबलो हॉटेलच्या इथं साधाच आदित्य आदित्य हॉटेल. तर इकडं जागा आहे, तिकडे बघा काय करतात. राम परवा परवाली मग काय उन्हा इकडे बघा, इकडे बघा तो तो बघा तुझं सुधींची गेले इकडे बघा, चपली आपली उरवतं. सुरू आपण तर याच्या बसूया, मी तिकडे वरती बस. हा बस तिकडं. गाईज लहान लहान व्हायचं असतं जरा ना रे. थांब बाईला पाय ठेवून देऊ ना. ही बाबा बाई चप्पल राखली गाईज. उचल ए उचल उचल, हा दे मार. आता लागली गाईज, लय खतरनाक लागली म्हणजे स्वरूप काय लाग गाईज, लय का हातावर लागली. काय काय स्प्रिंग होती, स्प्रिंग. गाईज बारीक पोरा परवडली पण मी नको ना. कसं गाईज पाळणा हो, कारण की आता गाईज बसतच ना पाळण्यात. ही बारीक पोरं बघा आता इकडे बघा, इकडे बघा गाईज, हे बघा ह्या काय गाईज इकडे बघा गाईज ना. गाईज इथं थांबलं, इथं काहीच गाईज खायला ना, म्हणजे काहीच ना भाई, फक्त वडापाव खाता. तर काय गाईज काहीच दुसरं खायला नाही इथं, आणि फक्त चाय बस. काय गाईज बुलावर भारी असून म्हणजे पाळण्याची जास्त जोर करते इकडे बघा किती वरती. ए परशीन चक्कर वाटी मग अजून काय बोलतो ब्लॉग मध्ये बघ. अरे हिरो दिसतो बघ इकडं, तिकडे बघ काय स्वरूपच्या लागलेला इथं. मी बसू का स्वरूप? येऊ का? बघा येऊ स्वरूप.
घे.
गाईज आताच मजा करून घ्यायची, कारण की आता गेलो 11वी याच्या नंतर तर कावा मजा करू कावा ना काही माहित ना. आणि इकडे बघा यांची दाखव.
पाटील, यो बघा, यो 11वीला गैर घोड्या तरी पलते कसा. या! या!
मार उडी मारता ए, काय कस्तू बाजू, कस्तू बाजू, कस्तू पुरुषी घे, पुरुषी कोण बाजू.
कसं साईड. तुम्ही दोघं बसा.
एक
तनिष, तनिष, तनिष. ये दोघा जण बसते तरी एकटा बसलाय तरी वरती चाललाय. म्हणजे बोलतो मग या बाईचा हत्ती आहे बाई आमचा. यो बघा घोडा.
आता नको ना उडी.
एक.
गाई जो पालना फक्त एका जणांसाठी बसत असतं. मी आवरे फेऱ्या बघलेला. ते इकडे बघा, एक पालण्यावर 6 जण आणि मी बाई पाळण्या आहे. मजा आहे गायच्या पाळण्या माझ्या. अरे भी मेरे साथ. तुम्ही मला लहान आहे का? लहानचा विषय नसतं काय. इकडे बघा आवाज जास्त. इकडे बघा काय गाईज, गाईज काय गाईज इथं मीटिंग आहे थोडीफार. Oh, this is called enjoyment.
Guys, मी चाललो आता. साईड साईड. गाईज, मी चाललो आता सरपांडीन.
हे काय आता उतरलं होतं भाई, चहा प्यायला उतरलं होतं काय. आता जस्ट इकडे बघा झाडा लोकेशन कसं आहे. आणि गाईज आलं इथं चहा पिऊन मस्त पैकी वाजल्या 5:40 झाले. आणि तुझ्या स्वरूपला पाठ घेतला. आणि काय रोड बघा, काय रोड आहे काय, असं सुसाट रोड पाहिजे ना तर ना. गाई की पोरे माझे लवर माझी काय असं हात पकडलं काय काय बोलू बघा याला. काय इन्सान आहे तू, सवय झाली असेल ना भाईला म्हणून. गाईज गाईज रोड बघा, रोड कसा आहे गाईज. आता गाईज बघा रोड कसा दिसतो त्या. गाईज भाई जिथे जातील तिथे भाई पाळण्या शकतात ना. इकडे व्ह्यू बघा गाईज, कसला व्ह्यू आहे गाईज. काय गाईज बोलूया व्ह्यूजला. गाईज ऑर्डर पाहिजे असेल तर नक्कीच बालाला कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट हा बाला. गाईज सगळं चहा बी पिला ना, आता काही चाललो. आणि गाईज काय बघा काय नाव नक्कीच कमेंट करून सांगा. शौर्य एंटरप्राइजेस ना देखा गाईज, ना देखा नावाचा. हा चला जातो आता डायरेक्ट जेजुरीला.
2 मिनिटं थांब.
ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. ते सगळे नाव वाचतो काय, नाव वाच पहिले. काय आहे?
शौर्य बाई,
काय तो उठू हा नात करती काय, यावंच लागतं.
शौर्य एंटरप्राइजेस.
असं आपलीकडे रोड पाहिजे ना स्वरूप. बघ ना कमी गाडी बोलू काल <laughs> कालच ना. चलो गाइस हम भी जाते अभी.
जेजुरी. हे काय जिथे यायचं होतं जिथं आलो काय मस्त बॅग, ही पण बॅग घेतले, मग कोणी बॅग घेतले अरे मग आणि काय जाणार रूम पण आता म्हणजे पुढे जिथं पाय तिथं इथंच मंदिर आहे, तुम्हाला दिसत लायटिंग आहे थोडेफार. चलो काय जाते बरं दिले असले बॅग घेतल्या ना तर ढकलत ढकलत कांदे आणायला लागले असत्या. चलो काय अभि जाते. आणि काही मंदिर पण तुम्हाला दाखवतो बघा, इथनं काही दिसत असेल तर तुम्हाला मंदिर बघा, झूम करून बघा जरासा, मी झूम ना करू शकत समजून घ्या जरासा. बघा दिस is called guys मंदिर. इथे उद्या जाऊ, उद्याचा मग ब्लॉग मस्त होणार आहे. आजचा ब्लॉग कारण की जसा मोठा झाला तर उद्या पण मोठा होईल. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. गाईज इथं आल्या सगळे आल्या, पण चावीचा गाईज लॉक सगळी इथं फोन
सांगू आता गाव मामाचा एकना कामाचा.
काय जशी इथं आलो गाईज सगळे आता पब्लिक आतमध्ये हे चालले. तिकडे एक लेडीजला त्या बाजूला आणि जेंट्सला इथे. गाईज हॉल बघा, बघतो हॉल कंडिशन थोडीशी समजा की हॉल बघा किती मोठा आहे भेंडी, लय मोठा हॉल आहे. इकडं पण आहे अजून भाई, इथं पण हॉल हॉल मोठा आहे का ना, हॉल मोठा आहे बाला होता बाला. तिथं आलो आता शर्ट आणि पॅन्ट होती तर ते चेंज करायला लागेल भाई. आता घालतो टी शर्ट घालतो आणि पॅन्ट राहून देतो किंवा ट्रॅक घालू बघू. दिखत आहे गाईज. आणि हॉल बी मोठा आहे, मोठा हॉल आहे. हे गाईज फायनली चला मस्त की झालं होतं रेडी. आता टी शर्ट काढून त्या शर्ट काढून टी शर्ट घातले आणि ट्रॅक आहे तो तसा पॅन्ट आहे तशी ठेवले इकडे बघा. आणि गाईज कंटेंट बनाने वाला एक इंसान बोलेगा तो स्वरूप पाटील अँड बंकू भाई. गाईज यांच्याशी पण आदत ना गाईज भाई, शाळा चालू चेंज झाली ना तरी चेंज झाली तरी चालेल, पण भाई यांच्यासारखं गाईज कुठंच बॉन्ड भेटणार ना अजूनपर्यंत मी असं बॉन्ड बघला ना भाई. चला मस्त की घालतं. आणि गाईज मंदिर बघायचं असेल ना मंदिर आता त्या साईडने असतं ना तर मंदिर लगेच प्रॉपर दिसलं असतं. इकडे बघा यो बॉन्डच वेगळा आहे ना, this is call guys correct bond, बरोबर ना. आणि तुम्हाला कसं वाटतं आता तुम्ही म्हणा या काय बोलता गाईज, आता यांच्याशी आपण या पप्पी घेतली भाई, पप्पी घेतो गाईज, या काय चालले गाईज. ए ऐक थांबा थांबा याला ए लावू वेगळं वाटतं, थांबा जरासा. हा, आणि काही त्याला वाटतं चेंज. आणि काहीच यानं विचारता होता ते तुम्हाला कसं वाटलं आता दोन्ही दिवस, म्हणजे आता कसं वाटतं तुम्हाला? आता काल आपण आलो तो आज झालो बघा. कंटेंट शिवर आहेतच ना पोराई बघा, कंटेंट बघ चालूच आहे. कसं वाटतं ते सांगा ना पहिले, ते सांगा तर बुतारी मारील. कसं वाटतं ते सांग, कसं वाटलं? देखो गाईस.
50 जण एक बाथरूम, 50 जण एक
हा गाई यांची अशीच मस्ती चालू राहील, म्हणजे आवडीत मस्ती दाखवत राहिलो. गाईची कशी मस्ती असते माहिती का? ज्या वेळेला माझा ब्लॉग मोठा व्हायचा असतो ना त्यावेळेला. आणि इकडे बघा गाईज, तुम्ही इथं जस्ट येत ना पुढे टर्न मारला ना की बघा ती माझी एंट्री दिसत असेल. एक मिनिट, एक मिनिट, एंट्री दिसत असेल गाईज ती. हा हे काय तर पाणी मस्त की जेवण घेऊन झालं, 10 10:30 वाजता जेवण घेऊन झालं. बेकार भूक लागली, उपवास होता. हे बघू शकता लोकांचं काय चालू असतं काहीच काही समजत ना. हे सगळे तिथं आता इथे हॉल झोपून होते राहत. आता एडिटिंग झाले फक्त जरा जरा बघू काय करायचं आणि अपलोड करून टाकू रातभर, कारण की उद्यापर्यंत जाईल ना जाईल म्हणून. सॉरी लेट जर ब्लॉग आला असेल तर माहीत नाही बरोबर ना का?
मिनी मित्राला दोन किचन घेतल्या, एक एक रुद्र आहे आणि दुसरं तो आपली क्रुलाच आहे.
म्हणजे स्वरूप कोण नका बघ, स्वरूप विसरला तुला स्वरूप
मी काय बोललो? आपली क्रुलाच आहे बोललो.
कोण?
कोणी सांग, मी का सांगू? तो मित्र तो रे अनुजी आहे.
तू दीदी आहेस. हे काय चला फायनल सगळं झाला. आणि काय आजचा म्हणजे 2 दिवसाचा म्हणजे काल संध्याकाळचा आणि आजचा ब्लॉग आहे एकदम भारी झाला काय, मस्त काय झाला. आणि काय तिथं बघा सगळी काय तिकडे सगळी ना काय. चला आजचा ब्लॉग मी चेंज करतोय. आजचा ब्लॉग आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब फॉलो करा. चला भेटून ब्लॉगमध्ये. Bye bye.